जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम पत्रकार बंधू भगिनींना हक्काची इमारत मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेल्या आद्य पत्रकार तथा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक व सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार भवन कामाचा शुभारंभ पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते झाला. सिंधुदुर्ग नगरीतील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शेजारी 11 गुंठे क्षेत्रात या पत्रकार भवनाची उभारणी होत आहे. भूमिपूजन समारंभानंतर येथील जिल्हा नियोजन समितीच्या जुन्या सभागृहात आयोजित मुख्य समारंभात आमदार नितेश राणे, आमदार वैभव नाईक, जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत, जिल्हाधिकारी डॉक्टर दिलीप पांढरपट्टे, पत्रकार परिषदेचे अध्यक्ष सिद्धार्थ शर्मा, विश्वस्त किरण नाईक, परिषद प्रतिनिधी शशी सावंत, अभिनेते दिगंबर नाईक, सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर, जिल्हा माहिती अधिकारी मिलिंद बांदिवडेकर, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष गजानन नाईक, सचिव गणेश जेटे, उपाध्यक्ष बाळ खडपकर, सहसचिव देवयानी वरसकर आदी उपस्थित होते. पत्रकार परिषदेचे विश्वस्त किरण नाईक यांनी बाळशास्त्री जांभेकर यांचे स्मारक व पत्रकार भवनाचे महत्त्व विशद करताना जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील पत्रकारांसाठी बाळशास्त्री जांभेकर यांचे स्मारक महत्त्वाचे असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर दिलीप पांढरपट्टे, जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत यांनी स्मारकाच्या उभारणीच्या कामास शुभेच्छा दिल्या.
जी मंडळी होती, जी मान्यवर व्यक्तिमत्व होतं, त्यांची स्मारकं झाली. परंतु खेदाने म्हणावं लागतं की जांभेकरांच्या स्मारकासाठी आज आम्हाला झगडून आंदोलनाची भाषा वापरून आज हे आम्हाला स्मारकासाठी जागा स्वतःची असताना, जिल्हा संघाची असताना निधीसाठी मुंबई म्हणजे सिंधुदुर्ग ते मंत्रालय असं पायपीट करावं लागतंय. हे आपल्या पत्रकार जिल्ह्यातल्या पत्रकारांना खरोखर लांछनास्पद होतं. आणि म्हणून गेले अनेक वर्ष राज्यातील पत्रकारांची जी इच्छा होती की एक स्मारक व्हावं, जांभेकरांचं स्मारक व्हावं, जिल्ह्यातील पत्रकारांची इच्छा होती की पत्रकार भवन, सुसज्ज पत्रकार भवन व्हावं, या ठिकाणी आता जी अत्याधुनिक सुविधा झालेल्या आहेत त्या सुविधा देखील आपल्याला उपलब्ध व्हाव्यात, यासाठी पत्रकार भवन असावं. कारण महाराष्ट्रामध्ये बहुतांशी पत्रकार भवन तयार झाली, उभी राहिली, परंतु जिल्ह्यात होत नव्हतं. तत्कालीन मुख्यमंत्री नारायण राणे साहेबांकडे ज्यावेळी ही मंडळी गेली त्यावेळी राणे साहेबांनी कुठेही वाट न बघता किंवा उद्या या परवा या न सांगता ताबडतोब सांगितलं, किती पैसे लागणार सांगा, जमीन विकत घ्या. हे का केलं? पण त्यावेळी गेलेली ती शिष्टमंडळ होतं, त्या मंडळींवर त्यांचा पूर्ण विश्वास होता.
पैसे मिळाल्यानंतर, ती रक्कम मिळाल्यानंतर जमीन भूखंड विकत घेतला आणि 2006 पासून आज 2018 पर्यंत आज तिथे पत्रकार भवन उभं राहत नव्हतं, कारण जी पुढची तो निधीची रक्कम होती ती मिळायला आम्हाला कुठेही सहकार्य मिळत नव्हतं. हे कितीदा आले असतील मंत्रालयामध्ये, बऱ्याचदा आले गजानन नाईक आणि त्यांचे कार्यकारी मंडळ, मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे. राणे साहेबांना भेटलो, राणे साहेबांनी पण त्यावेळी प्रयत्न केले, खासदारांनी आमदारांनी अनेकांनी त्यांना आम्हाला वेळ पत्र दिली, पण जे झाडीतले तिकडे शुक्राचार्य जे बसलेले होते ना, ते प्रत्येक वेळी फाईल, म्हणजे मी तुम्हाला सांगतो हा कोकणावर आमच्या बाबतीतच नाही, अनेक वेळा झालेला आहे, 94 पासून मी पाहतोय. आपला आलेला निधी आहे ना तो दुसऱ्या जिल्ह्यात जायचा, जे शिक्षणासाठी आलेला निधी असू दे, कृषीसाठी असू दे, आपल्या इकडचे वाद असतील त्या वादाचा फायदा घेऊन इतर जिल्ह्यामध्ये तो निधी वळवला जायचा. हे कोकणवर आत्ताच अन्याय नाही आहे, हा पहिल्यापासूनचा अन्याय. त्याचा मला अनेकदा मी तुम्हाला खाजगीत भेटल्यानंतर सांगेन कोणी कोणी कसा कसा आपला निधी वळवून घेतला तो. आज या ठिकाणी मला बोलायचं नाही, पण आम्हाला आज काय आहे, आज मी का बोलतोय आणि पुढे आपल्याला अजून पैसे मिळायचे आहेत आणि इमारत आपल्याला उभी करायची आहे, स्मारक उभं करायचं आहे. त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे आज पत्रकारांनी एक संघटित होऊन राजकारण न आणता हे स्मारक आपल्याला उभं करायचं आहे. आपले जे काही गटातटाचं असतील ते बाजूला ठेवा, पण हे स्मारक कोणत्याही परिस्थितीत उभं राहिलं पाहिजे. राज्यातल्या पत्रकारांचं ते स्वप्न आहे.
आपल्या जिल्ह्याची एक खंत होती की राणे साहेबांनी 6 लाख रुपये दिले जमिनीसाठी, परंतु एवढी मोठी इमारत बांधायची होती आणि आज तुम्ही 12 वर्ष त्याच्यासाठी अथक प्रयत्न केले नाईक साहेबांनी आणि आज कुठेतरी त्यांच्या प्रयत्नांना आज कुठेतरी एक आधारस्तंभ मिळालाय आणि आज ही इमारतीचा भूमिपूजन प्रसंगी आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. मगाशी राणे साहेबांनी सांगितलं की कुठेतरी खंत वाटते की एवढी मोठी इमारत होते आणि त्या प्रसंगी त्याचा जो लवाजमा पाहिजे तो भरपूर मोठ्या प्रमाणात हवा होता. प्रत्येक जण इथे आज उपस्थित राहायला हवे होते, परंतु ही खंत कुठेतरी मगाशी जेठे साहेबांनी सांगितली की ज्यावेळी इमारत पूर्ण होईल त्यावेळी सर्व पत्रकार यांच्यापेक्षाही जोमाने काम करतील आणि इथे त्याची व्याप्ती मोठी असेल. तुम्हाला सर्वांना या कार्यक्रम प्रसंगी शुभेच्छा देते आणि ज्या ज्यावेळी आम्ही लोकप्रतिनिधी कामं करतो ती त्याचा एक दुवा म्हणजे पत्रकार ही सर्वसामान्य जनतेपर्यंत आम्ही केलेल्या कामांची पोचपावती तुमच्याकडनं सामान्य जनतेपर्यंत पोचते. आम्ही फक्त एक ठराविक मर्यादेपर्यंत काम करतो, परंतु जनतेच्या तुमच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचतो.
त्यावेळी खरोखर समाधान वाटतं की आम्ही आमचं काम किंवा आम्ही केलेले कार्याची कुठेतरी पोचपावती तुमच्याकडनं केली जाते. मगाशी राणे साहेबांनी सांगितलंय की जसं तुम्ही काम करता आणि आमच्याकडनं एखादं चुकलं तर ते चौकटीत येतं, तर तुमच्याकडनं चुकलं तर तेही चौकटीत येऊ दे. हे एक जरी गमतीशीर जरी गोष्ट असेल तरी खरोखर ही कुठेतरी खंत आहे की आपले कदम साहेब खाली बसले, त्यांनी आजपर्यंत ह्या पत्रकाररित्या जे तुम्ही काम केलं त्याच्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न करून आज ही इथे इथपर्यंत ते पोचलेले आहेत. मी जास्त काही बोलणार नाही, परंतु ह्या कार्यक्रमासाठी इथे मला बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खरोखर मनापासून अगदी सर्वांना शुभेच्छा देते आणि आयोजकांचे आभार मानते आणि पुढचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात कराल अशी अपेक्षा बाळगते आणि आपली रजा घेते.
गजानन नाईक यांना मी जवळजवळ 30 वर्ष ओळखतो आणि ते अतिशय चिकाटीचे गृहस्थ हे मला माहिती आहेत. पत्रकार म्हणून असतील किंवा एकूण कुठल्याही एखाद्या सामाजिक प्रश्नावर त्यांना जर झगडायचं असेल तर ते चिकाटी कधी सोडत नाही. आणि या प्रश्नामध्ये सुद्धा, या विषयामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय चिकाटीने पाठपुरावा केला, त्याचा मी साक्षीदार आहे. म्हणजे आपल्याला ज्या अडचणी आल्या या बऱ्याचशा अडचणी माझ्या समोरच आलेल्या आहेत आणि त्याच्यातून आपण मार्ग काढत काढत पुढे गेलो आहोत. तर मला असं वाटतं की ही फार मोठी वास्तू होणार आहे. आपल्याला वाटतं पत्रकार भवन म्हणजे काहीतरी छोटं आहे, असं नाही. ते गजानन नाईक म्हणाले ते बरोबर आहे की चौधरी साहेबांनी सांगितलं तर शासन पैसे खर्च करणार आहे, भूखंड आहे, ते एक भव्य वास्तू उभी करू. आणि त्याचं जर तुम्ही पाहिलं आर्किटेक्टचा प्लॅन तर खरोखर मोठी वास्तू आहे. म्हणजे सिंधुदुर्ग नगरीमध्ये येणारा कुणी नागरिक किंवा पर्यटक मुद्दाम ती वास्तू बघायला जाईल, इतकी ती भव्य आणि प्रेक्षणीय आणि उपयुक्त वास्तू असणार आहे. हे याच्यामध्ये फार महत्त्वाचं. केवळ एखादी बिल्डिंग उभी केली तर त्याला महत्त्व नसतं. आज त्याच्यामध्ये काय उपयुक्त, मी काय शब्द वापरला, नुसती ती प्रेक्षणीय नाही, नुसती भव्य नाही, तर त्याच्यामध्ये ग्रंथालय आहे, त्याच्यामध्ये सभागृह आहे, त्याच्यामध्ये कॉन्फरन्स रूम आहे. ज्या गोष्टी पत्रकारांना आवश्यक आहेत त्या त्याच्यामध्ये सगळ्या आहेत. आज पत्रकारांना इथं काहीच नाही. आपण पत्रकार सगळ्या जगाच्या बातम्या देतो, परंतु तुम्ही ओरोसमध्ये आल्यानंतर जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये तुम्हालाच बसायला जागा नाही अशी परिस्थिती आहे, काही सुविधा नाही. त्यामुळे ही एक फार मोठी उणीव मला वाटतं की या निमित्ताने भरून निघणार आहे आणि त्याबद्दल सुद्धा तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करायला पाहिजे. बाळशास्त्री जांभेकर यांचा आपण उल्लेख केला, परंतु बाळशास्त्री जांभेकर यांच्याबद्दल कोणालाच काही माहीत नसतं असा आमचा अनुभव आहे. बाळशास्त्री जांभेकर हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे, आपल्या ते लक्षातच आलं नाही. आपण नुसतं म्हणतो की त्यांनी दर्पण सुरू केलं 1832 मध्ये, ही काय त्यांची ओळख नाही. ही खरं म्हणजे पत्रकारांनी लोकांसमोर आणलं पाहिजे की बाळशास्त्री जांभेकर 200 वर्षापूर्वी पोंभुर्ल्यामध्ये जन्माला आले, 200 वर्षापूर्वी शिकले पोंभुर्ल्यामध्ये, नंतर मुंबईला गेले आणि ते केवळ पत्रकार नव्हते, कृपा करून लक्षात घ्या, ते फार मोठे शिक्षण तज्ज्ञ होते. ते मुंबईच्या एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये इन्स्पेक्टर होते, हे किती लोकांना माहिती आहे. आणि शिक्षण तज्ज्ञ होते, त्यांनी अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत, इतिहासाचा अभ्यास आहे, गणिताचा अभ्यास आहे, असा विद्वान मनुष्य होता. आज आपण त्यांना थोडं सीमित करून ठेवलं की बाळशास्त्री जांभेकर म्हणजे पहिलं त्यांनी दर्पण प्रकाशित केलं, खरी गोष्ट.
ती गोष्ट खरी, पण ती पुरेशी नाही. आणि म्हणून अशा व्यक्तिमत्वाचं स्मारक खरोखरच भव्य होणं आवश्यक होतं आणि ते त्यांच्या जन्म गाव जे आहे त्या जिल्ह्यामध्ये होणं आवश्यक होतं. मला असं वाटतं की फार मोठी उणीव आपल्यामध्ये होती आणि ती आपण आज भरून काढलेली आहे. त्यामुळे मला खरोखर आज फार आनंद वाटतो की या सगळ्या प्रवासाचा मी साक्षीदार होतो. त्यामुळे ज्या गोष्टी आपण पाहतो पुढे जाताना त्या मार्गाला लागल्या तर आपल्याला पण एक आनंद अधिकारी म्हणून वाटतो, तो मला स्वतःला सुद्धा वैयक्तिकरित्या इथं वाटतो आणि त्याबद्दल मी आपणा सर्वांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि इतकी वर्ष काही ते लावणार नाही याची मला खात्री आहे. ते 13 वर्षाऐवजी 13 महिन्यामध्ये पूर्ण करतील अशी मला त्यांच्याबद्दल खात्री आहे. 13 महिन्याच्या आधी करतील ते, पण 13 महिने तरी त्याच्या पुढे जाऊ नका अशी माझी अपेक्षा आहे. आणि पुन्हा एकदा मी सगळ्या आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. नवीन वर्षाची आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.